नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. आज इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमध्ये बुद्धिमत्ता या विषयामध्ये वर्गीकरण हा जो घटक आहे, वर्गीकरण या घटकामध्ये संख्यावर आधारित जे काही प्रश्न आहेत ते संख्यावर आधारित प्रश्नांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी जे काही शब्द आहेत, शब्दसंग्रह जो आहे त्या शब्दसंग्रहाबद्दलची जी माहिती आहे किंवा शब्दसंग्रहावरती कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात त्या प्रकरणाचा आपण अभ्यास केलेला आहे. ज्यांनी अजूनही व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांनी तो संपूर्ण पाहावा. आज आपल्याला अत्यंत महत्त्वाचा असणारा हा जो काही घटक आहे तो म्हणजे वर्गीकरण, त्यामध्ये असणारा संख्या, संख्यांवरती कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत स्वाध्याय 2.2 मध्ये त्याचा या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न जो आहे तो पहिला प्रश्न कोणता दिलेला आहे या ठिकाणी की पुढे दिलेल्या गटात न बसणारे पद ओळखा. आपल्याला असे अनेक एकच साधारणतः यामध्ये एकूण 40 प्रश्न दिलेले आहेत, त्यातले 20 प्रश्नांचा अभ्यास या ठिकाणी आपण करणार आहोत. आता गटात न बसणारा संख्या जी आहे ते गटात न बसणारी संख्या आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. इथं बघा काय दिलेलं आहे, 5610 दिलेलं आहे, त्यानंतर 1463 दिलेलं आहे म्हणजे 1463, 3585 आणि 8294. चला या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते या प्रश्नाचं उत्तर शोधा. आता 5610, त्यानंतर 1463, 3585 आणि 8294 यामध्ये ह्या ज्या काही संख्या आहेत या संख्यांचं जर आपण निरीक्षण केला तर या ठिकाणी आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या ज्या आहेत त्या विभाज्यतेच्या कसोट्यांचा वापर करणं गरजेचं आहे. त्यामध्ये विशेषतः 11ची कसोटी जी आहे त्या 11च्या कसोटीचा वापर करायचा आहे. आता बघा 5610, 5610, त्यानंतर 1463 आणि 8294 या सगळ्यांना, या सर्व संख्यांना 11ने त्या ठिकाणी काय होतो तर पूर्ण भाग जातो, 11ने पूर्ण भाग जातो. परंतु ही अशी संख्या आहे की या संख्येला 11ने पूर्ण भाग जात नाही, 11ने या संख्येला पूर्ण भाग जात नाही. आता बघा 5610, 5610 भागिले 11 जर केला तर कितीचा भाग जातोय, 11 पाचे 55, 11 पाचे 55, किती उरले, 1 उरले, वरून घेतला 1, 11 1 11, 11 1 11, बरोबर आहे. हा शून्य इथं दिला म्हणजे उत्तर 510 आला. त्या ठिकाणी 11 न पूर्ण भाग गेला. 1463 ला पण देऊन पहा आणि 8294 ला सुद्धा देऊन पहा. 11ने 100% या तिन्ही संख्यांना भाग जातो आणि या संख्येला मात्र भाग जात नाही, म्हणून त्या ठिकाणी या संख्येचा पर्याय क्रमांक 1 3 जो आहे तो पर्याय क्रमांक 3 हा ही संख्या गटात न बसणारी संख्या आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पहा काय दिलेला आहे.
89, 45, 72 आणि 54. 89, 45, 72 आणि 54 यामध्ये गटात न बसणारी संख्या जी आहे ती गटात न बसणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. आता 89, 8 8 8 आणि 8 16 आणि 1 किती झाले? 17 झाले. यांची बेरीज, अंकांची बेरीज किती येते? 17 येते. 5 आणि 4 किती झाले? 9 झाले. 7 आणि 2 9 झाले. 5 आणि 4 9 झाले. म्हणजे इथं 17 आलेलं आहे. याचा अर्थ काय? 89 हे गटात न बसणारी संख्या आहे. बरोबर आहे की नाही? 89 ही गटात न बसणारी संख्या आहे. याला सर्व 3 न पूर्ण भाग जातो. 89 या संख्येला 3 न भाग जात नाही, किंवा यांची बेरीज जी आहे, अंकांची बेरीज ही 9 येते, यांच्यामध्ये मात्र अंकांची बेरीज 17 येते. म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 जो आहे तो गटात न बसणारा पद आहे. ओके, त्याच्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे? 36 78 76 82 68 37 आणि 87 36 यामध्ये गटात न बसणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. गटात न बसणारी संख्या ओळखायची आहे. आता यामध्ये कोणकोणते अंक दिलेले आहेत त्याचा विचार करा. यामध्ये जे दिलेले जे अंक आहेत ते आहेत 3, 6, 7, 8. बरोबर आहे. इथं पहा, इथं सुद्धा 3 आहे, 6 आहे, 7 आहे, 8 सुद्धा आहे. इथं सुद्धा बघा 3 आहे, 6 आहे, 7 आहे, 8 आहे. इथं मात्र त्या ठिकाणी 3 नाहीये, 3 हा अंकच नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. लक्षात आलं? बाकी सर्व जे काही तिन्ही पद जे आहेत त्या तिन्ही पदांमध्ये काय दिलेलं 3, 6, 7, 8 या अंकांचा समावेश आहे आणि दुसऱ्यामध्ये मात्र तो समावेश त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. म्हणून पर्याय क्रमांक 2 जो आहे तो पर्याय क्रमांक 2 योग्य आहे, गटात न बसणारा पद आहे. ठीक आहे. आता बघा 38, 64, 72 आणि 46. 38, 64, 72 आणि 46 काय लॉजिक लावता येतं ते बघा. 38, 64, 72 आणि 46. इथं बघा 3 गुणिले 8, 8 तरी किती रे? 24. बरोबर आहे. 6 गुणिले 4, 6 गुणिले 4 किती आलं? 24. 7 गुणिले 2, 7 गुणिले 2, 7 दुने 14 आणि 4 गुणिले 6, 4 गुणिले 6 24. म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर 14 आलेलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 जो आहे तो गटात न बसणारा शब्द आहे. पाचवा प्रश्न आहे, सॉरी, हा प्रश्न जो आहे तो पाचवा प्रश्न आहे. ठीक आहे. चौथा प्रश्न काय दिलेला आहे तो पहा. चौथा प्रश्न खाली असेल बहुतेक.
बरं ठीक आहे, चौथा प्रश्न राहिलाय चुकून. सहावा प्रश्न बघा, 153, 136, 102 आणि 115. 153, 136, 102 आणि 115. आता यामध्ये या सर्व ज्या संख्या आहेत यामध्ये गटात न बसणारा पद जे आहे ते कोणता आहे? चला लॉजिक लावा. आता यामध्ये गटात न बसणारं पद जे आहे ते कोणतं आहे पहा, 115 आहे. कारण 153 हा सर्व 17चा पाढा दिलेला आहे. हा कसा आहे? 17चा पाढा जो आहे तो 17च्या पाढ्यातील या संख्या आहेत. तुम्हाला माहिती आहे 17चा पाढा जर तुम्ही म्हटला तर 17 सक 102, बरोबर आहे की नाही? हा, या सर्व जे काय आहे या सर्व संख्या 17च्या पाढ्यातील आहेत आणि 115 मात्र 17च्या पाढ्यात नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर आहे. सातवा प्रश्न पहा. सातवा प्रश्न काय दिलेला आहे की 579, 246, 358 आणि 135. बघा 579, 246, 358 आणि 135. आता यामध्ये काय लॉजिक लावता येईल त्याचा विचार करा. प्रत्येक अंक जो आहे, प्रत्येक अंक हा 2 ने मोठा आहे. बघा इथं 5 आहे, इथं 7 आहे, इथं 9 आहे. 5 नंतर 6 7, 7 नंतर 8 9, बरोबर आहे. 2 3 4, 4 नंतर 5 6, 3 4 5, 5 नंतर 6 7 8, इथं मात्र वेगळा आहे. 1 नंतर 2 3, 3 नंतर 4 5. म्हणजे पर्याय क्रमांक 3 जो आहे तो पर्याय क्रमांक 3 हा गटात न बसणारा पद आहे, कारण यामध्ये प्रत्येक अंक जो आहे तो प्रत्येक अंक हा कसा आहे, प्रत्येक अंक हा 2 ने मोठा आहे, प्रत्येक अंक हा 2 ने मोठा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 आहे. लक्षात आलं का? ज्या वेळेस आपल्याला अशा प्रकारचे उदाहरणं सोडवायचे त्यावेळेस निरीक्षण शक्ती ही अत्यंत अचूक असणं गरजेचं आहे. निरीक्षण शक्ती तुमच्याजवळ असलेला जो काही शब्द संग्रह आहे, तुमच्याजवळ असलेला जे काही संख्याज्ञान आहे त्या सर्व संख्याज्ञानचा वापर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी करावा लागणार आहे. आठवा प्रश्न पहा, 1236 काय दिलेला आहे? 1236, 1144, 1768 आणि 1352. तर यामध्ये काय दिलेलं आहे त्याचा विचार आपल्याला करायचा आहे. काय या ठिकाणी 1236, 1144, त्यानंतर 1768 आणि 1352. इथं बघा 11 गुणिले 4 केलं की उत्तर किती येत आहे? 44 येत आहे, बरोबर आहे. 11 चौक 44. हा, 17 गुणिले 4 केलं काय येणार आहे? 17 चौक 68. 13 गुणिले 4 केलं, 13 गुणिले 4 केलं, 13 चौक 52. म्हणजे एकक आणि दशक स्थानचा जो काही अंक आहे तो काय आहे यांचा या शतक आणि हजार स्थानावरती असलेल्या अंकांना संख्येला गुणिले 4 केला किंवा त्याची 4 पट केली की काय होतं, एकक आणि दशक स्थानच्या अंकाने तयार होणारी जी संख्या आहे ती तयार होणारी संख्या आहे ते लक्षात घ्या. 11 चौक 44, 13 चौक 17 चौक 68, 13 चौक 52. इथं मात्र तसं नाहीये. इथं काय आहे, 12 गुणिले 4 केलं तर इथं 36 आलेलं आहे, बरोबर आहे. 12 चौक 48 यायला पाहिजे होतं, तिथं काय 36 आलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 जो आहे तो पर्याय क्रमांक 1 हा गटात न बसणारा पद आहे. पर्याय क्रमांक 1 जो आहे तो गटात न बसणारा पद आहे, 1236. समजून घ्या व्यवस्थित. नेक्स्ट क्वेश्चन पहा. सॉरी, अपूर्णांक दिलेले आहेत आणि यातला वेगळा अपूर्णांक आपल्याला शोधायचा आहे. इथं बघा 4 अधिक 11 जर केला तर म्हणजे अंश आणि छेदांची बेरीज जर केली तर किती येते? 11 आणि 4 15 येते, बरोबर आहे. 3 अधिक 12 केलं तर उत्तर किती येतंय? 15 येतंय. 9 अधिक 6 केलं तर उत्तर किती येतंय? 15 येतंय. आणि 11 अधिक 5 केलं तर मात्र उत्तर किती येतंय? 16 येतंय. म्हणून पर्याय क्रमांक 4 हा वेगळा आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 कसा आहे? वेगळा आहे. ओके, या पद्धतीने लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. दहावा प्रश्न जो आहे तो दहावा प्रश्न काय दिलेला आहे? 84, 109, 133 आणि 196. 84, 109, 133 आणि 196. आता बघा 7 न याला भाग जातोय का नाही ते पहा. 7 ने जवळजवळ एक संख्या सोडली तर बाकी सर्व संख्यांना 7 ने जो आहे तो पूर्ण भाग जातो. हे बघा, ही संख्या सोडली तर 84, 84 भागिले 7 करा, 84 भागिले 7 करा, 7 1 7, बरोबर आहे. किती उरले? 1 उरले, 7 2 14, म्हणजे 12 7 84. ओके, 133 ला सुद्धा तुम्ही 7 न भाग देऊ शकता. 7 1 7, 7 2 14, 7 1 7, बरोबर आहे. किती उरले? 7 आणि 5 12, 6 6 उरले, होय की नाही? इथं 6, 7 9 63, 19 उत्तर आलं, होय की नाही? आता 196 भागिले 7 करा, 196 भागिले 7 करा, 7 1 7, 7 1 7, 7 2 14, 7 2 14, किती उरले? 5, 7 8 56. म्हणजे या ठिकाणी ही संख्या सोडली तर बाकी तीनही संख्यांना 7 न पूर्ण भाग जातो. म्हणून पर्याय क्रमांक 2 जो आहे तो या ठिकाणी योग्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 11वा प्रश्न बघा, 93 75 62 आणि 82. 93 75 62 आणि 82. आता यामध्ये काय दिलेलं आहे तर 93 75 62 आणि 82 यामध्ये एकक स्थानचा जो काही अंक आहे, एकक स्थानचा अंक, एकक स्थानचा अंक पहा, एकक स्थानच्या अंकाच्या काहीतरी पट संख्या आलेली आहे, दशक स्थानचा अंक काहीतरी पट संख्या काय आलेली आहे, दशक स्थानचा अंक आलेला आहे. बघा इथं 3 त्रिक 9 आलेला आहे, 3 गुणिले 3, 3 त्रिक 9 आलेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर बेत्रिक 6 आलेला आहे, बेत्रिक 6 आलेला आहे, इथं 9 आलेला आहे. त्यानंतर इथं 2 गुणिले 4, 4 दोने 8 आलेला आहे. म्हणजे काहीतरी पट करून मग ती संख्या आलेली आहे. इथं मात्र वेगळा आहे, इथं कोणत्याच पद्धतीची पट करून एकक स्थानचं 5 दुने 10 वगैरे ती संख्या जे दशक स्थानी यायला पाहिजे होती ती आलेली नाहीये. म्हणून गटात न बसणारा पद कोणता आहे तर 75 आहे. ओके, या पद्धतीनं ते जे पद आहे ते त्या ठिकाणी ओळखता यायला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 12वा प्रश्न जो आहे तो 12वा प्रश्न पहा, 9 65 26 आणि 126. 9 65 26 आणि 126. आता यामध्ये काय झालेलं आहे की 9 65 26 आणि 126 यामध्ये 2चा घन जर आपण केला, 9 9 बघा 2चा घन जर केला आणि त्यामध्ये जर अधिक 1 मिळवला तर काय उत्तर येतंय, 2चा घन 2 गुणिले 2 गुणिले 2 म्हणजे 2चा घन 8 अधिक 1 किती उत्तर आलं रे, बरोबर 9, बरोबर आहे. ओके, आता 6 आणि 5 जे दिलेलं आहे, 6 आणि 5 इथं काय आहे बघा, 6 आणि 5, 4चा घन अधिक 1, 4चा घन किती आहे, 4 चौक 16, 16 चौक 64 हा 4चा घन आहे, 64 अधिक 1 बरोबर 65. ओके, त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे, 26, 26 राहू द्या, 126 पहा किती आहे पहा, 126 पहा, 5चा घन किती आहे, 5चा घन अधिक 1, 5चा घन काय, 5 5 25, 25 5 125, 125 अधिक 1, 125 अधिक 1 बरोबर किती आहे, 126. म्हणजे घन करून त्या ठिकाणी प्लस 1 केलेला आहे, तसं यामध्ये नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा वेगळा पद आहे. लक्षात आलं, फार सोपं आहे. घन प्लस 1 आहे, त्या संख्येचा घन अधिक काय आहे, 1 आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट पहा, 13 उदाहरण जे आहे ते 13 उदाहरण तर फार सोपं आहे. बघा या ठिकाणी 9/4 हा अपूर्णांक आहे, 5/2 हा सुद्धा अपूर्णांक आहे, 1/7 हा सुद्धा अपूर्णांक आहे आणि 6/1 मात्र कसा आहे, पूर्ण आहे. 6 छेद लिहिला नाही तरी चालतो, छेद त्या ठिकाणी लिहिला नाही तरी चालतो, म्हणून 6 जो आहे तो त्या ठिकाणी 6/1 जो आहे तो वेगळा अपूर्णांक या ठिकाणी आहे, वेगळा पद जे आहे ते वेगळा पद आहे 6/1. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न पहा. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे, 14, 94, 51, 84 आणि 95. 94, 51, 84 आणि 95. आता यामध्ये आपल्याला शोधायचं आहे एकक स्थानचा अंक जो आहे, एकक स्थानचा अंक, एकक स्थानचा अंक 4 आहे, इथं 4 आहे, इथं 1 आहे, इथं 4 आहे आणि इथं 5 आहे, बरोबर आहे. आता इथं काय येणार आहे पहा बरं. हा इथं 4, इकडचा पहिला पाहूया आपण, 1 2 3 4 5, किती बघा 4चा फरक आहे, 4 5 6 7 8, 4चा फरक आहे, 5 6 7 8 9, 4चा फरक आहे आणि इथं 4 5 6 7 8 9, म्हणजे इथं मात्र 5चा फरक आहे, म्हणून पद कोणता येणार आहे, 94 त्या ठिकाणी वेगळा येणार आहे. ओके, त्यानंतर काय दिलेलं आहे बघा, नेक्स्ट क्वेश्चन पहा, 16वा प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. 16वा प्रश्न दिलेला आहे IX, XV, VV आणि VI. Okay, आता यामध्ये काय आहे, तिसरा पर्याय आहे, कारण हे सगळ्या रोमन संख्या दिलेल्या आहेत आणि VV असं आपण कधीही रोमन संख्या चिन्हामध्ये लिहित नाही, म्हणजे V हे जे चिन्ह आहे हे एका पुढे एक आपण लिहित नाही, एका पुढे एक लिहिलं जात नाही V हे चिन्ह, लक्षात आलं तुमच्या? म्हणून त्या ठिकाणी पर्याय क्रमांक कोणता येणार आहे, 3 जो आहे तो पर्याय क्रमांक 3 वेगळा पर्याय आहे. पर्याय क्रमांक 3 जो आहे तो वेगळा पर्याय आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 17वा प्रश्न जो आहे तो 17व्या प्रश्नात काय दिलेला आहे, 17व्या क्वेश्चन मध्ये दिलेला आहे 416, 515, 864 आणि 749. आता इथं पहा 4चा वर्ग, 4चा वर्ग किती आलेला आहे, 16 आलेला आहे. 4चा वर्ग किती, 16 आलेला आहे. इथं बघा 8चा वर्ग जो आहे तो 8चा वर्ग किती आलेला आहे, 64, म्हणजे इथं 64 आलेला आहे. इथं शतक स्थानचा अंक 7चा वर्ग किती आलेला आहे, 49, इथं 49 आहे. इथं मात्र तसं नाहीये, 5चा वर्ग 25 इथं नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक 2 जो आहे तो त्या ठिकाणी वेगळा आहे. लक्षात आलं? म्हणजे शतक स्थानचा अंक जो आहे ते शतक स्थानच्या अंकाचा या ठिकाणी एकक आणि दशक स्थानी असणारे जे काही अंक आहेत त्यांच्यापासून तयार झालेली जी संख्या आहे ते संख्या या शतक स्थानच्या अंकाचा वर्ग संख्या आहे. ओके, त्यानंतर 18वा प्रश्न पहा. या ठिकाणी 18व्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की 44 24, 36 34, 25 45 आणि 15 आणि 55 यामध्ये गटात न बसणारं पद जे आहे ते गटात न बसणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. ठीक आहे, यांची आपण बेरीज करून पाहूया. 44 आणि 24, 44 आणि 24 किती झालं? 4 आणि 4 8, 4 5 6, 68 झाली. यांची बेरीज किती झाली? 68. याचे पहा 36 आणि 34 किती झाले रे? 6 आणि 4 10, 3 आणि 3 6 आणि 1 7. याची बेरीज जी आहे ती आलेले आहे 70. ठीक आहे, यांची बेरीज किती आलेले आहे? 70 आलेले आहे. याची बेरीज किती? 70 आलेले आहे. यांची बेरीज पहा, 5 आणि 5 10, 15 आणि 55, 15 आणि 55. या ठिकाणी पहा बरं, 15 आणि 55, 5 आणि 5 10, 5 6 7. याचे सुद्धा किती आलेले? 70 आलेले आहे. इथं सुद्धा 45 आणि 25, 5 आणि 5 किती? 10, आजचा गेला 1, 4 5 6 7, 70 आलेले आणि याचे मात्र 68 आलेले. म्हणून पर्याय क्रमांक 1 हा वेगळा आहे. ओके, फार सोपा आहे. त्यानंतर 19वा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी पहा. 19वा प्रश्नामध्ये काय दिलेला आहे? 216, 729, 256 आणि 512 अशा प्रकारचा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. 19व्या क्वेश्चन मध्ये काय विचारलेलं आहे पहा की 216, 729, 256 आणि 512. आता 216 जो आहे, 216 हा कशाचा घन आहे बा? 6 गुणिले 6 गुणिले 6, 6 6 36 गुणिले 6, 36 गुणिले 6 किती येत आहे पहा बरं. 36 गुणिले 6, 6 7 36. ओके, 7 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 19 20 21. म्हणजे हा जो आहे हा आहे 6चा घन. लक्षात आलं? ठीक आहे. त्यानंतर हा जो आहे हा आहे 9चा घन, 9चा घन 729 येतोय. त्यानंतर 512 जो आहे हा आहे 8चा घन आणि ही जी संख्या आहे ही मात्र काय आहे? वर्ग संख्या आहे. 16चा वर्ग किती येत आहे? 256. म्हणजे ह्या तीनही वर्ग घन संख्या आहेत आणि 256 मात्र काय आहे? वर्ग संख्या आहे. 256 काय आहे? वर्ग संख्या आहे. ही जी आहे ही आहे वर्ग संख्या, म्हणून 256 कसे आहे? वेगळा पर्याय आहे. ओके, लक्षात आलं? ठीक आहे. यानंतर शेवटचा प्रश्न पहा. यामध्ये राहिलेला भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये शेवटचा क्वेश्चन काय दिलेला आहे? 31 आणि 39 हा अपूर्णांक आहे. 4 अपूर्णांक या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामध्ये छेद जो आहे, छेद 39 आणि 31 यांच्यामध्ये कितीचा फरक आहे ते पहा.
यामध्ये कितीचा फरक आहे? 39, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, म्हणजे 8चा या ठिकाणी फरक आहे. कितीचा फरक दिलेला आहे? 8चा फरक दिलेला आहे. म्हणजे 31 छेद जो आहे तो अंशापेक्षा 8 ने मोठा आहे. 31 अधिक 8 किती झाले? 8 आणि 1 9, 3, 39 आला का बरोबर छेद? इथं 24, 24 अधिक 8 किती आला? 8 आणि 4 12, म्हणजे 32 आला की नाही? हा, 89 अधिक 8, 89 अधिक 8, 8 आणि 16 आणि 1 17, म्हणजे 97. इथं मात्र तसं नाहीये. इथं 52 अधिक 8 जर केलं तर 8 9 10, हातचा गेला 1, म्हणजे 60 येत आहे. इथं मात्र काय दिलेलं आहे? 61 दिलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 जो आहे तो पर्याय क्रमांक 3 हा कसा आहे? वेगळा पर्याय दिलेला आहे. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल तर त्या ठिकाणी एक व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, thank you.